मित्रांनो, चला तर मग तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला प्रश्न, बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली?
ये रहे आपके ऑप्शन.
ए गो ग आगरकर, बी विदा सावरकर, सी गो कृ गोखले, गोपाळकृष्ण गोखले आणि डी नाना जगन्नाथ शंकर सेठ. उत्तर आहे डी नाना जगन्नाथ शंकर सेठ. पुढचा प्रश्न, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दर किती वर्षांनी आयोजित केली जाते?
ये रहे आपके ऑप्शन.
ए 2 वर्षांनी, बी 4 वर्षांनी, सी 5 वर्षांनी, डी 6 वर्षांनी. उत्तर आहे बी 4 वर्षांनी. पुढचा प्रश्न, भारतात कोणत्या वर्षी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती?
ये रहे आपके ऑप्शन.
ए 2006 साली, बी 2008 साली, सी 2010 साली आणि डी 2016 साली. उत्तर आहे सी 2010 साली. पुढचा प्रश्न, मारियाना गर्ता खालीलपैकी कोणत्या महासागरात आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए पॅसिफिक महासागर, बी हिंदी महासागर, सी अटलांटिक महासागर, डी आर्क्टिक महासागर. उत्तर आहे ए पॅसिफिक महासागर. पुढचा प्रश्न, ब्रेबॉर्न स्टेडियम खालीलपैकी कोठे आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए नवी दिल्ली, बी कोलकाता, सी मुंबई, डी कानपूर.
उत्तर आहे सी मुंबई. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, उत्तर कमेंट करा. महाराष्ट्रातील प्रसिद्ध शीख गुरुद्वार कोठे आहे? उत्तर कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.